मुंबई महानगरपालिकेची निवडणूक म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये मुस्लिम मतदार सुद्धा तितकाच महत्वाचा ठरतो आणि त्यांना लक्ष ठेवणारे, त्यांच्यावर लक्ष ठेवणारे शिवसेना UBT सुद्धा आहे, काँग्रेस आहे, सपा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहेत, MIM आहेत, वंचित आहेत. सो एवढ्या सगळ्या पक्षांमध्ये ही मतं विभागली जाणार आहेत जी साधारणतः मुंबईमध्ये 19 ते 20% घरात आहेत. आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस सोबत होती म्हणून शिवसेना UBTचा मुंबईतला बेस सुद्धा जवळपास 20 ते 23% घरामध्ये राहिला, जो आधी सुद्धा साधारणतः 27 ते 28% घरामध्ये शिवसेनेचा मुंबईतला बेस होता. आणि याच्या मागचं प्रमुख कारण मानलं जातं की काँग्रेस सोबत असल्यामुळे ही मायनॉरिटीची मतं जी आहेत ती शिवसेना UBTकडे आली. पण आता ते दोघं वेगवेगळे लढतायत, तर तुमच्याकडनं हे समजून घ्यायला आवडेल की मुस्लिम मतदार नेमका मतं टाकताना विचार काय करतो? तो काँग्रेस सोबत लॉयल आहे की तो भाजपच्या विरोधात जे आहेत त्यांच्यासोबत जास्त लॉयल राहील? महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये स्थिती अशी आहे की भाजपला जर अंगावर कोणी घेत असेल तर ते uddhav thackeray जास्त वाटतात काँग्रेसपेक्षा. अशा परिस्थितीमध्ये मुस्लिम मतदार हा काँग्रेस सोबत लॉयल राहील की तो उद्धव ठाकरेंकडे अजून सुद्धा राहू शकतो?
हा अगदी इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि हा पण एक मोठा एक्स फॅक्टर या इलेक्शनमध्ये आहे. जे आकडे मी आता स्क्रीनवर बघितले त्याच्याप्रमाणे मुस्लिम वोटर मी 15% म्हणालो, तुमच्या आकडेप्रमाणे 20% आहे.
हो.
जर 20% खरा असेल आणि 37% मराठी माणूस आहे तर म्हणजे 57% झाले.
हम्म.
पण हा जो 20%चा जो वोटर आहे, देशात मी हे बघितलंय की तो वोटर बघतो भाजपला कोण हरवू शकेल, नंबर 1 कोण भाजपला चॅलेंज करते, भाजप विरोधी कोण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी यावेळीस बिहारमध्ये बघितलं, सीमांचलमध्ये ओवैसीला त्यांनी वोट दिला, कारण की त्यांना वाटलं की ओवैसी जे आहेत ते पूर्णपणे भाजपला टक्कर देतात.
हम्म.
आणि काही ठिकाणी मुंबईत पण दिसू शकेल की कदाचित AIMIM चे पण जे कॅन्डिडेट्स असतील त्यांनाही वोट मिळू शकतील. तर हा वोटर जो असतो तो 90% मला वाटतं जे भाजपला, पण मी म्हणेन 75% असे वोटर्स आहेत त्यांच्यापर्यंत जे भाजपला कुठला कॅन्डिडेट हरू शकतो. पण 25 असे आहेत ते पण प्रॅक्टिकल आहेत, ते पण बघतात एक हा जो कॅन्डिडेट आहे हा खरा आमच्यासाठी काय करू शकेल का.
हम्म. हम्म.
पण हा जर वोटर विभाजित झाला तर त्याचा नक्की फायदा बीजेपीला होतोय. लोकसभेत हा मामू फॅक्टर चालला मुंबईत, मराठी प्लस मुस्लिम, कारण की ते काँग्रेस शिवसेनेसोबत होती, त्यामुळे उद्धव ठाकरेची हिंद आणि उद्धव ठाकरेंनी प्रयास केलाय, हे तुम्हाला मानवायला लागेल की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी प्रयास केला की बघा आम्ही हिंदुत्व आहोत पण आम्ही मुस्लिम विरोधी नाही.
हम्म.
आणि ते कुठे ना कुठे त्यांनी बीजेपीला टक्कर देऊन मुस्लिम वोटरला आपल्या बाजूला करण्याचा प्रयत्न नक्की केलाय.
आता कुठल्या एका वॉर्डमध्ये काँग्रेसचा जर एक ताकदवर कॅन्डिडेट असेल तर मग प्रॉब्लेम होणार, कारण की काँग्रेसमध्ये राहुल गांधींनी पण पूर्णपणे एक भाजपला टक्कर दिली आहे नॅशनल लेवलवर आणि राहुल गांधींचं पण मुस्लिम समुदायामध्ये एक चांगलं एक इमेज आहे. तर तो वोट मला वाटतं आजच्या क्षणीत विभाजित होऊ शकतो आणि त्याचा फायदा परत बीजेपीला होणार. Index of opposition unity, Prannoy Roy जे एका काळी पोस्टर होते त्यांनी ते नेहमी म्हणायचे, तुम्ही एकत्र आला तर तुम्हाला चान्स असतो, तुम्ही विभाजित झाला तर पार्टी नंबर 1 ला त्याचा नक्की कुठे ना कुठे फायदा होतो. तर आजच्या परिस्थितीत मुंबईत पण ते होऊ शकतं, पण मला अजूनही वाटत नाही की कुठल्या एका पक्षाला मेजॉरिटी मिळणं सोपं आहे. मुंबई सारख्या शहरात प्रत्येक वॉर्डमध्ये तुम्ही बघाल समीकरण वेगळे असतील, म्हणून हे इलेक्शन एवढं रोमांचक होणार आहे.